काय तुम्ही म्हणता महाराज आम्हाला एकादश धरा वाटते पण भूक सहन होत नाही ना. काय खायचं ते खाजा एकादशीच्या दिवशी नाही, पण फराळाचं खाजा. हा आमचे बाबा म्हणायचे बरं, आमचे गुरु महाराज वांजुळकर म्हणायचे, गजू उद्या सकाळी एकादश आहे लवकर उठ बर का. मी म्हणलं काऊन बाबा? अरे म्हणले तू उठतोस उशिरा जरा, तुला गौसरी पाहिजे ना, सकाळी सकाळी लवकर धर म्हणायचे. विनोदानं बोलायचे नाही का नाही, पण ते म्हणायचे वाहा वाहा रे एकादशी धरण मन मोखात गाढव गाढवावानी चर, पण एकादशी महत्व नाही, पण एकादशी धरी जा, महान एकादशी. तसा तो अंबरीश नावाचा राजा एकादशी धरायचा आणि द्वादशीच्या दिवशी असणार अन्नदान करायचा. एके दिवशी आता पाठीमाग सहा महिन्याखाली एक एकादशी येऊन गेली बाबा. ते एकादशीचं नाव आहे त्रिशरा एकादशी. तीन तिथी एका एकादशीला स्पर्श करून जाते, त्याला त्रिशरा एकादशी म्हणतात. असा योग साठ पासष्ट वर्षाने एकदा येते. किती वर्षानं? साठ पासष्ट वर्षानं. त्या एकादशीला त्या अंबरीश राजानं उद्यापन करायचं ठरवलं. तुम्ही सोमवार जशी उजवितात ना, इकडे उजवितात ना सोमवार, एखाद्या एखाद्या असणार ज्योतिर्लिंगावरती जाऊन आणि उजविले पाहिजे. तसं त्यांना असणार उद्यापन करायचं ठरवलं. कशाचं? एकादशीचं. द्वादशी व्रत होतं. सकाळी पहाट पहाट सुंदर स्वयंपाक केला, सगळे गावातले लोक असणार आमंत्रित केले. तुम्ही जसे असं पण करायलात ना, हा आनंदाची गोष्ट आहे महाराज. ते बघा मी काल बी बोलून गेलो, अन्नदान केलेलं वाया जात नसते, देवरक्षण. अन्नदान केलं महाराज कोण सुंदर असणारा स्वयंपाक तयार केलेला आहे. आणि राजा सूर्योदयाला, कारण द्वादशी सूर्योदयाला सुटली पाहिजे, सूर्योदयाची वेळ आहे आणि राजा ज्या वेळेला असणार जेवण करण्याकरता बसणार तेवढ्या वेळामध्ये दुर्वास नावाचे ऋषी त्या ठिकाणी आले. दुर्वासानं सांगितलं, राजा काय मला बी जेवण करायचं रे म्हणले तू असं. बरोबर महाराज काय हरकत नाही बसा. नाही पण म्हणले माझं स्नान राहिलंय आणखी, मग मी आंघोळ करून येतो. हा, हे भगवा. गोपाल कृष्ण भगवान की. ऐका ना, ऐका ना, त्या टायमाला तो दुर्वास असणार आंघोळ करण्याकरता गेला, पण त्याला वेळ लागला. पण इकडे नियम मोडला नाही पाहिजे. काय सूर्योदयाला म्हणजे सूर्योदयाला काय झाली पाहिजे? द्वादशी सुटली पाहिजे. मग काय करावा त्या वेळेला केला, काय करू मी आता, माझा नियम मोडायला लागलेला आहे. तेव्हा त्यानं महाराज हातामध्ये पाणी घेतलं. कोण? त्या राजानं. बघा तुळशीचं पान घेतलं आणि आचमन केलं. द्वादशी सुटली, पण त्याचा परिणाम काय झाला माहितीये का? ज्या वेळेला दुर्वास आला ना, दुर्वास आला ना, त्यावेळेला दुर्वासाला राग आला आणि तो दुर्वास असणार बोलू लागला, ए राजा, काय तो माझ्या अगोदर द्वादशी सोडलीस ना? म्हणला हो. मग आता तुला असणार त्या ठिकाणी मी शाप देतो. त्यानं शाप दिला, तुला दहा गर्भवास सोसावं लागतं. त्या दुर्वासाने एक जटा उपटली बाबा आपली केसाची, एक केस उपटला, त्याच्यापासून एक कृत्या निर्माण केली आणि त्या कृत्येला सांगितलं आताच्या आता अंबरीश राजाला उडून टाक. असं म्हणल्यावर महाराज अंबरीशाला काही वाटलं नाही, पण देवानं त्या ठिकाणी चक्र ठेवलं होतं. चक्र ज्या ठिकाणी भगवंताची सेवा करणारे असतात ना, बघा आता कथा ना आपल्या इथं, तोपर्यंत आपल्या शिववरून एक चक्र फिरते महाराज. चक्र लाग नाही काळाचा, या मंडपात येण्याचा लागच नाही. तुम्हाला सांगू का, जोपर्यंत मंडपात बसलेला आहेत ना तोपर्यंत बाबा सगळ्याची एकटा घेतो. मंडपात आहे तवर तवरक बर का, इथून तुम्ही घरी गेला मग कोणी गॅरंटी घेऊ शकणार, पण जोपर्यंत तुम्ही मंडपात आहे तोपर्यंत तुम्ही सुद्धा जरी धक्का लागला आहे का नाही, लागणारच नाही हो. का लागणार नाही? कारण आमच्या सात प्रमाण येतं काय, जेथे होय हरिकथा सदा घोष नामाचा, नका जाऊ शिवा.